सोनालीने किचन नॅपकिनने ओटा दोन वेळा पुसून घेतला. किचन नॅपकिन डस्टबिनमध्ये टाकले. मायक्रोवेव्ह बंद आहे ना पाहिलं. भिजत घातलेले कडधान्य सासूबाई स्वच्छ करत होत्या. थोडं पाणी आणि चार दोन कडधान्य इथे तिथे उडवले. सासूबाईंनी कडधान्यावर झाकण घातलं. सोनाली मुलांचे सकाळचे शाळेचे डबे डायनिंग टेबलावर काढून ठेवत होती. ओट्यावर पडलेल्या मटक्या तिला सहन झाल्या नाहीत. इतर दिवशी पुढे होत तिने किचन नॅपकिन घेतलं आणि पाणी व मटक्या टिपून डस्टबिनमध्ये टाकल्या. सासूबाईंना हसू फुटलं. सोनालीची टापटीप म्हणजे कळसच. त्या सोनालीला म्हणल्या, अगं बेटा, घरचं स्वयंपाक घर आहे हे थोडं सांडलं तरी चालायचंच. कधी पीठ तर कधी मीठ सांडेल तर कधी तेल सांडेल. ओटा पण त्या सांडलेल्या अन्नाने तृप्त होत असेल बरं. दिवाळीला आई नाही का तेलाची धार सोडते डोक्यावर आणि गालावर सुवासिक बोटं उमटतात, तसे ओट्यालाही त्या स्पर्शाने बरं वाटत असेल. स्वयंपाकघर कसं ना नांदत नांदता हवं तर त्या स्वयंपाकघराला शोभा येते. भांड्याला भांडं थोडंसं लागलं पाहिजे. घुंगरांचा आवाज आला की नाचायला सुचतं ना, काहीसं तसंच होतं. स्वयंपाकघर थोडं अस्तव्यस्त असणं, आपल्या जाग्यावरून डब्यांनी आपापल्या जागा सोडणं, कधी लक्ष देऊनही दूध उतू जाणं आणि अंदाज घेऊन केलेला स्वयंपाकही उरणं म्हणजे गृहिणीचं स्वयंपाकघर. घरात सुद्धा थोडा पसारा असला ना तरी आवरायलाही पण काहीतरी केल्यासारखं समाधान मिळतं. नाहीतर घर आणि हॉटेल मध्ये फरक तो काय? कधी मधी सुगरणीचा स्वयंपाकही बिघडावा, कधी मीठ कमी जास्त पडावं तरच रुचकर चवीचा मोल आहे बरं. संसार ना या स्वयंपाकघरासारखाच आहे. नात्यांची भांडी एकमेकांवर आपटणार, कधी मोठं तर कधी हळूवार आवाज, त्यातून निघणारा मोठा आवाज कर्कश होतो नाही ना हे बघण्याची जबाबदारी आपली. सुखदुःखाचं मीठ कमी जास्त होणार, कधी नात्यांच्या अक्रमाचे डबे उलटेपालटे होणार, भावनांची सांडलवण होणार, त्यांचं चिकट ओटाचा आहोळ काही काळ वाहणार. ते वेळीच टिपून पुसून घेणं शहाण्या माणसाचं काम. स्वयंपाकघरात कसं साठवणीचे पदार्थ कोरड्या जागी आणि भाज्या फळं ओलं सामान वेगळ्या जागी ठेवतो ना आपण, तसंच कडू आठवणी लांब ठेवाव्यात, गोड आठवणींचा ओलावा असून द्यावा मनाशी. इतकं करूनही संसारात रोज काही शिजणार, काही उरणार. उरलेल्याला परत फोडणी देऊन तसंच करावं लागणार आणि अगदी टाकाऊ असेल तरी त्याची विल्हेवाट लावावी लागणार.
आणि हो, सगळ्यांना आवडणारा काय बेत करावा हा जसा जागतिक प्रश्न असतो तसाच सगळ्यांना पटेल असं कसं वागावं हा भुंगा असतोच शो सोबतीला. पण तसंच मज्जा आहे, उद्याची आशा आहे, टोकाची स्वच्छता नको, तशीच अजळगळ घाणही नको. थोडं ओलं, थोडं शिंपत, थोडं सांडत संसाराचं हे स्वयंपाकघर नांदत ठेवलं पाहिजे बाईने. सोनाली मन लावून ऐकत होती. म्हणाली, तुम्ही किती छान बोलता आई. मी तिला थोपटलं आणि दोघेही उद्याच्या डब्यामध्ये काय द्यायचं याची चर्चा करण्यात रंगून गेल्या. आजची कथा कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद आणि subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.